प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण sharad pawar आणि supriya sule यांना आपली राजकीय भूमिका स्पष्ट करावी लागेल या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. sharad pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील भीष्म पितामह म्हणून ओळखले जातात. sharad pawar यांनी आपल्या पंचावन्न साठ वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये राजकीय यश अपयश पाहिलेलं आहे. परंतु दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्ष सत्तेवरती आला आणि एकंदरीत केंद्रामधील म्हणजेच केंद्रातील आणि महाराष्ट्रातील पूर्णपणे राजकारण खरं तर बदलून गेलं. कारण सध्याच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षासमोर इतर त्यांच्या विरोधी पक्षांना लढताना आपली भूमिका ही क्लिअर ठेवावी लागते. जर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढणाऱ्या पक्षांची भूमिका ही संदिग्ध असेल, स्पष्ट नसेल तर त्याचा फटका हा विरोधकांना बसत आलेला आहे. हे दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेलं आहे. sharad pawar हे आपल्या राजकारणाविषयी आणि एकंदरीत sharad pawar हे आपल्या समर्थकांना आणि आपल्या विरोधकांना आपल्याविषयी नेहमीच संदिग्ध ठेवतात. sharad pawar हे नक्की काय करतील हे ते शरद पवारांच्या समर्थकांना आणि शरद पवारांच्या विरोधकांना सुद्धा त्याचं आकलन नसतं. म्हणजे sharad pawar यांची भूमिका आतापर्यंत संदिग्धच राहिलेली आहे आणि त्याचा फायदा sharad pawar यांना मिळ-, मिळत आलेला आहे. परंतु दोन हजार चौदा पासून sharad pawar यांच्या या भूमिकेमुळे sharad pawar यांच्या पक्षाचा फायदा यांच्या पक्षाचा फायदा होण्याऐवजी काही प्रमाणात नुकसानच जास्त होताना दिसते. त्यामुळं या बदललेल्या राजकारणात sharad pawar यांना आपला पक्ष पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीनं वाढवायचा असेल आणि प-, पक्षाचं भवितव्य स्थिर करायचं असेल, पक्ष य-, यशस्वी करायचा असेल तर आपल्या कार्यकर्त्यांना एक स्पष्ट संदेश देणं हे गरजेचं आहे. कारण लोकसभा निवडणुकीत sharad pawar यांच्या पक्षाला महाराष्ट्रात यश मिळालं. त्यांनी लोकसभेला दहा उमेदवार उभे केले आणि त्यातील आठ उमेदवार निवडून आले. परंतु विधानसभेला sharad pawar यांच्या पक्षाचा पराभव झाला आणि त्या पराभवानंतर एकंदरीत पक्षाविषयी असणारी जी एक आत्मीयता, सहानुभूती ती कमी होऊ लागली. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष सत्तेत आल्यामुळं एक प्रकारे ajit pawar यांच्या बाजूनं म्हणजेच ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूनं एक वातावरण निर्मिती तयार व्हायला सुरुवात झाली आणि त्यातूनच sharad pawar यांच्या पक्षाचे मातब्बर नेते, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते हे अनुक्रमे ajit pawar यांच्या पक्षामध्ये आणि भारतीय जनता पक्षामध्ये हळूहळू सहभागी होऊ लागलेले आहेत. sharad pawar हे लवकरच ajit pawar यांच्याबरोबर जातील किंवा sharad pawar हे एनडीए आघाडीचा भाग बनतील अशी जी चर्चा वारंवार होते, त्यामुळं sharad pawar यांच्या पक्षाचं नुकसान जास्त होते आणि यामुळं sharad pawar यांच्या पक्षाचे कार्यकर्ते हे खरं तर संदिग्ध भूमिकेमध्ये दिसत आहेत. म्हणजेच त्यांच्यासमोर भूमिका स्पष्ट नसल्यामुळं सत्ताधाऱ्यांविरोधात म्हणजेच भारतीय जनता पक्ष असेल, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, eknath shinde यांची शिवसेना असेल किंवा केंद्रातील नरेंद्र मोदी सरकार असेल, या पक्षांसंदर्भात कोणती भूमिका घ्यावी यावरून sharad pawar यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आणि नेत्यांमध्ये एक संदिग्धता दिसून येत आहे आणि त्याचा फायदा हा भारतीय जनता पक्ष घेताना दिसतोय. sharad pawar यांच्या पक्षाचं जेवढं जास्तीत जास्त नुकसान होईल, sharad pawar यांचं राजकारण जेवढं कमकुवत करता येईल तेवढा आपला फायदा अधिक, हे भारतीय जनता पक्षाला चांगलं माहित आहे. कारण भारतीय जनता पक्षाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये निर्णायक असं राजकीय यश मिळवायचं आहे. पश्चिम महाराष्ट्र हा sharad pawar यांचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि sharad pawar हे जेवढे कमजोर होतील तेवढा फायदा भारतीय जनता पक्षाचा आहे, हे दोन हजार चोवीसच्या लोक विधानसभा निवडणुकीतील यशाने खरं तर दिसून आलेलं आहे. त्यामुळं sharad pawar यांना जर आपल्या पक्षाला पुन्हा एकदा उभारी द्यायची असेल, आपल्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा बळ द्यायचं असेल, कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा आत्म आत्मविश्वास द्यायचा असेल तर sharad pawar यांना आपल्या पक्षाची भूमिका ही क्लिअर करावी लागेल. sharad pawar यांच्या पक्षाचा नुकताच वर्धापन दिन पार पडला. त्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये sharad pawar असतील, supriya sule असतील, jayant patil असतील, sharad पवारांच्या पक्षाच्या मातब्बर नेत्यांची भाषणे झाली, परंतु त्यातूनही म्हणावं अशी ठोस भूमिका खरं तर समोर आलेली नाही. म्हणजेच sharad pawar आणि ajit pawar यांचा पक्ष किंवा हे दोन्ही गट पुन्हा एकत्र येतील का हा प्रश्न खरं तर प्रश्नच राहिला. त्याला उत्तर ना दोन्ही दोन्ही गटाकडून देण्यात आलेलं नाही. sharad pawar यांचा पक्ष एनडीएचा भाग होईल का याला काही प्रमाणात जरी उत्तर देण्याचा प्रयत्न supriya sule यांनी किंवा jayant patil यांना यांनी केला असला तरी सुद्धा एकंदरीत पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या भूमिकेवरून सध्या तरी असं दिसत नाही की पक्षाच्या बद्दल जे असे एक संदिग्ध वातावरण, शंकेचं वातावरण तयार होतंय त्याला एक ठोस उत्तर sharad pawar आणि अजित शरद sharad pawar असतील, jayant patil असतील, supriya sule असतील यांनी दिलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे पक्षाची ठोस भूमिका नसल्यामुळं आणि एकंदरीत पक्ष येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत कोणती भूमिका घेणार आहे हे स्पष्ट नसल्यामुळं खरं तर पक्षाचे कार्यकर्ते संभ्रमावस्थेमध्ये आहेत आणि त्यामुळेच भविष्यातील राजकारणाचा विचार करता पक्षाचे पदाधिकारी, वेगवेगळ्या तालुक्यातील मातब्बर नेते आपला राजकीय फ्युचर सेफ व्हावं यासाठी खरं तर महायुतीचा आधार घेताना दिसत आहेत. महत्वाचे नेते हे भाजपमध्ये किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सहभागी होताना दिसत आहेत. सत्यजित पाटणकर यांच्यासारखा मातब्बर sharad pawar यांचा निष्ठावंत कार्यकर्ता या नेत्यांनी आपल्या गटासह खरं तर भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. सत्यजित पाटणकरांचा पाटण मतदारसंघामध्ये जरी शंभूराजे देसाई यांनी पराभव केला असला तरी सुद्धा नव्वद हजारापेक्षा अधिक मते ही शं सत्यजित पाटणकर यांना मिळालेली आहेत. म्हणजेच पाटण तालुक्यामध्ये सत्यजित पाटणकर यांच्या रूपात sharad पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक संघटन उभं होतं किंवा नेते कार्यकर्ते त्यांच्या पक्षाकडे होते, परंतु पक्षाच्या स्थिर भूमिके पक्षाची भूमिका स्थिर नसल्यामुळं किंवा एक संभ्रमाचं वातावरण पक्षाविषयी असल्यामुळं किंवा पक्षाच्या नेत्यांविषयी असल्यामुळं आपल्या भविष्याचा राज विचार करून सत्यजित पाटणकर असतील यांनी महत्वाचा निर्णय घेतला आणि ते भारतीय जनता पक्षात गेले. त्यांच्या भारतीय जनता पक्षातील प्रवेशामुळे सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे sharad पवारांचा पक्ष हा कमजोर होणार आहे आणि त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळणार आहे. sharad pawar यांनी आक्रमकपणे जर भूमिका घेतली आणि एकंदरीत supriya sule असतील, jayant patil असतील यांनी तरुण कार्यकर्त्यांना एक बळ देऊन बीजे भारतीय जनता पक्षाच्या विरोधात रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी जर ते सतत कार्यमग्न राहिले तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत चित्र वेगळं असू शकतं. निवड निवडणुकीचा निकाल sharad पवारांच्या पक्षाच्या बाजूने लागू शकतो. सध्या sharad pawar यांच्या पक्षामध्ये जनाधार असणाऱ्या नेत्यांची कमी आहे, कारण sharad pawar यांच्या पक्षाचे जनाधार असणारे नेते हे ajit pawar यांच्या बरोबर किंवा भारतीय जनता पक्षाबरोबर आहेत. म्हणजेच एक प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात निवडणुकीत sharad pawar यांच्या पक्षाला यश मिळवायचं असेल तर नव्या नेतृत्वाची फळी तयार करावी लागेल. जनतेला आपल्याकडं ओढायचं असेल किंवा जनतेचं समर्थन मिळवायचं असेल तर ठोस भूमिका घ्यावी लागेल. विशेष करून शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी, शेत सरकारच्या औद्योगिक धोरणाविषयी, त्यामध्ये अदानी अंबानीचा मुद्दा असो अथवा कृषी कर्जमाफीचा मुद्दा असो किंवा एकंदरीत सरकारचं परराष्ट्र धोरण असो, किंवा सुरक्षेचे प्रश्न असोत, या संदर्भात एक फिक्स अशी भूमिका खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची असणं म्हणजे sharad pawarांच्या पक्षाची असणं हे गरजेचं आहे. जेवढी भूमिकेमध्ये असम संभ्रमावस्था राहील तेवढा फायदा हा सत्ताधाऱ्यांचा म्हणजेच भारतीय जनता पक्षाचा, अजित पवारांचा आणि eknath shinde यांच्या शिवसेनेचा होईल. त्यामुळं आपल्या पक्षाविषयी आपल्या समर्थकांमध्ये, आपल्या कार्यकर्त्यांमध्ये एक क्लिअर कट भूमिका जाणं ही खरं तर sharad pawar यांच्या पक्षाची गरज आहे. वर्धापन दिनाच्या कार्यक्रमा कार्यक्रमाच्या निमित्तानं sharad pawar यांनी आपल्या पक्षाची भविष्यामध्ये कोणती भूमिका असेल यामध्ये या संदर्भात काही प्रमाणात मांडणी केलेली आहे. supriya sule यांनी सुद्धा मांडणी केलेली आहे, परंतु ती मांडणी खरं तर कमी प्रमाणात आहे किंवा ती परिपूर्ण नाही. कारण ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया कार्यकर्त्यांमधून म्हणजे sharad pawarांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांमधून येताना दिसत आहेत किंवा ज्या प्रकारची वक्तव्य sharad pawar यांच्या खासदारांकडून, आमदारांकडून होत आहेत किंवा त्यांच्याबद्दल जी चर्चा मीडियामध्ये होताना दिसत आहे ती पाहता sharad pawarांच्या आमदार खासदारांना सुद्धा आपली भूमिका ही एकच ठेवावी लागेल. त्यांच्या भूमिकेमध्ये एक वाक्यता असणं गरजेचं आहे. कारण sharad pawar पवारांच्या पक्षाचे बहुसंख्य आमदार किंवा बहुसंख्य खासदार हे सत्तेबरोबर जावं या मताचे आहेत. या मताला sharad pawar यांनीही दुजोरा दुजोरा दिलेला आहे. म्हणजे sharad pawar यांच्या आमदारांना आणि खासदारांना जो जनादेश मिळालेला आहे तो खरं तर सत्तेच्या विरोधात राहण्यामध्ये मिळालेला आहे. म्हणजे विरोधी बाकावरती राहावं असा जनादेश दिलेला आहे. जर हा जनादेश डावलून sharad pawarांचा पक्ष जर सत्ताधाऱ्यांबरोबर जाणार असेल त्यामुळे नुकसान हे sharad pawarांच्या पक्षाचं होणार आहे. कारण sharad pawar यांच्या पक्षामध्ये जरी बहुसंख्य आमदार खासदार हे सत्तेबरोबर जाण्याच्या मताचे असले तरी सुद्धा sharad pawarांच्या पक्ष सर्वच कार्यकर्त्यांची मर्जी ही सत्तेबरोबर जाण्याची नाही. बरेच कार्यकर्ते, पदाधिकारी हे विरोधी भारतीय जनता पक्षाच्या आणि ajit pawar यांच्या पक्षाच्या विरोधात काम करण्याची त्यांची इच्छा आहे. जर sharad pawar हे भारतीय जनता पक्षाबरोबर किंवा ajit pawar यांच्या पक्षाबरोबर गेले तर sharad pawar यांचा पक्ष दुभंगण्याची जास्त शक्यता आहे आणि त्यातील एक गट हा काँग्रेस बरोबर जाऊ शकतो. म्हणजे sharad pawar यांच्या पक्षाची विचारधारा ही फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आहे असा हा पक्ष मानतो. सेक्युलर आयडिओलॉजी फॉलो करणारा आपला पक्ष आहे.
असं पक्षाबद्दल सांगितलं जातं. परंतु जर sharad pawarांचा पक्ष भाजप बरोबर गेला तर पक्षातील एक गट जो भारतीय जनता पक्षाच्या राजकारणाला विरोध करतो तो गट नक्कीच महाविकास आघाडी बरोबर आणि पर्यायाने तो काँग्रेस बरोबर जाईल. आणि म्हणजेच एक प्रकारे sharad pawar यांचा गट जर ajit pawar यांच्या बरोबर गेला किंवा भारतीय जनता पक्षाबरोबर गेला तर फायदा हा काँग्रेस पक्षाला मिळेल. त्यामुळं sharad pawar आणि एकंदरीत sharad pawar यांच्या राजकारण राजकीय जीवनाच्या अंतिम टप्प्यामध्ये sharad pawar हे आपल्यावरती कोणता राजकीय डाग लागू नये याची पूर्ण काळजी घेतील असं सध्याचं चित्र आहे. त्यामुळं sharad pawar सहजासहजी भारतीय जनता पक्षाबरोबर जाणार नाहीत असं सध्या तरी दिसतंय. त्यामुळं आणि एकंदरीत supriya sule यांनी ज्या स्पष्ट काही भूमिका राज म्हणजे भविष्यातील राजकारणाबाबत आपल्या ज्या काही भूमिका आहेत त्या संदर्भात काही मते मांडलेली आहेत आणि एकंदरीत येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये supriya sule महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत आणि या दौऱ्यातून पक्ष संघटन मजबूत करण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. म्हणजे एका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक लढवण्याच्या दृष्टीनं खरं तर पक्ष विचार करत आहे आणि त्या संदर्भात कार्यकर्त्यांना सक्रिय करण्याच्या दृष्टीनं खरं तर प्लॅन आखला जात आहे. परंतु sharad pawar यांच्या पक्षासमोर महायुतीचं आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक तगडं आव्हान असणार आहे. जर हे आव्हान पेलायचं असेल आणि एक राजकीय यश मिळवायचं असेल तर राजकारणामध्ये भूमिका ती विचारधारेच्या पातळीवरती असेल, राजकीय भूमिकेच्या पातळीवरती असेल, ती स्पष्ट स्वरूपाची असणं सध्याच्या राजकारणाची गरज आहे. sharad pawar जेवढी भूमिका संदिग्ध ठेवतील तेवढं नुकसान म्हणजेच बरं संभ्रमावस्था आपल्या विषयी ठेवतील तेवढी कार्यकर्त्यांची चलबिचल होणार आहे आणि आपल्या सुरक्षित राजकीय भवितव्यासाठी हेच कार्यकर्ते वेगळी वाट निवडताना दिसत आहेत किंवा ते निवडतीलही. त्यामुळं पक्षाची भूमिका स्पष्ट असणं हे sharad pawar यांच्या दृष्टीनं आणि supriya sule यांच्या राजकीय भवितव्याच्या दृष्टीनं खरं तर एक प्रकारे योग्य आहे किंवा ती भूमिका जेवढी स्पष्ट असेल तेवढा फायदा supriya sule यांच्या पक्षाला किंवा supriya sule यांना आणि एकंदरीत sharad pawarांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळणार आहे. कारण सध्या जनता जरी महायुतीचं सरकार सत्तेवरती आलं असलं आणि लाडक्या बहिणींनी मोठा जनादेश जरी महायुतीला दिला असला तरी सुद्धा महायुती जनतेचे प्रश्न सोडवण्यात कमी पडत आहे आणि एकंदरीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या या योजनेचा जना धनादेश पोहोचवण्यामध्ये ज्या पद्धतीचा उशीर होत आहे आणि एकंदरीत वेगवेगळ्या योजना राबवण्यामध्ये सरकारला ज्या अडचणींचा सामना करावा लागत आहे आणि ज्या आर्थिक अडचणीतून सध्या महाराष्ट्र जात आहे, विशेष करून ग्रामीण महाराष्ट्र जात आहे, ते पाहता बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव न मिळणं असेल, एकंदरीत शैक्षणिक किंवा आरोग्याच्या सुविधा योग्य प्रमाणात न मिळणं असेल, अशा वेगवेगळ्या समस्यातून सध्या महाराष्ट्र जात आहे. विशेष करून ग्रामीण महाराष्ट्र, मध्यमवर्ग, त्याचबरोबर ज्यांचा जे लो लो इन्कम वर्गात जे मोडतात त्यांना सध्या मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत आहे. त्यामुळं महायुतीचं सरकार सत्तेवरती असून सुद्धा देखील या सरकारच्या विरोधात एक जनतेमध्ये सुप्त स्वरूपात एक नाराजगी आहे. त्या नाराजगीचा वाट करून देण्याचं काम विरोधकांना करायचं आहे. ते काम काही प्रमाणात uddhav thackeray यांचा पक्ष, काँग्रेस पक्ष हे करत आहेत. जर काँग्रेस पक्षाने आणि uddhav thackeray यांच्या पक्षाने सातत्याने सरकारच्या विरोधात भूमिका मांडली तर लोकांचा कौल येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला आणि पर्यायाने काँग्रेस आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेला मिळू शकतो. त्याचबरोबर sharad pawarंच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षालाही मिळू शकतो. परंतु sharad pawar यांना आपल्या कार्यकर्त्यांना सक्रिय करावं लागेल, आपल्या पक्षाची भूमिका स्पष्ट करावी लागेल, तरच हे शक्य आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.